नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारताची कुस्तीगीर vinesh phogat हिला अपात्र ठरवण्यात आलं. ही सगळी बातमी जी आहे ती आपण पाहिलेलीच आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच संपूर्ण देशभरात एक निराशेचं वातावरण होतं, कारण vinesh phogat ही अंतिम फेरीमध्ये पोचली होती पन्नास किलो वजनी गटामध्ये आणि त्यामुळे आपल्याला सुवर्ण किंवा रौप्य यापैकी एखादं पदक निश्चितपणे मिळणार हे स्पष्ट झालं होतं. पण दुसऱ्या दिवशी नेमकं जेव्हा सगळ्या खेळाडूंचं वजन केलं गेलं तेव्हा तिचं वजन हे शंभर ग्रॅम अधिक भरलं आणि ते शंभर ग्रॅम अधिक भरल्यामुळे तिला अपात्र करण्यात आलं. स्वाभाविकच ती अंतिम फेरीत खेळू शकली नाही आणि तिला कोणतंही पदक मिळणार नाही अशा पद्धतीने तो नियम आहे. त्यानंतरही अर्थात क्रीडा लवादाकडे अपील करण्यात आलेलं आहे, याचिका केलेली आहे आणि त्यानुसार आता त्याच्यावर काय निर्णय होतो हे स्पष्ट होईल. त्या अंतर्गत समजा रौप्य पदक जे आहे, कारण शेवटी विनेश फोगाटने सुद्धा सगळ्या फेऱ्या ज्या आहेत त्या पार करत अंतिम फेरीपर्यंत धडक मारलेली आहे आणि त्यामुळे तिला रौप्य पदक देता येईल का याचा विचार जर क्रीडा लवादाने केला, संयुक्तपणे रौप्य पदक किंवा विभागून देता आलं तसं देता येईल का असा विचार होऊ शकेल. आता तो होतोय की नाही, काय नेमका निर्णय लागतोय हे आपल्याला पाहायचंय. पण मुळात हे सगळं घडल्यानंतर खरं तर या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या पूर्णपणे तांत्रिक बाबी होत्या. याच्यामध्ये काय नेमकं झालंय कोणालाही कळायला मार्ग नव्हता, कारण का एवढी खेळाडू अंतिम फेर फेरीपर्यंत पोहोचली, नेमकी ती कशामुळे अपात्र ठरली, कशामुळे ती बाद झाली हे कोणालाही माहिती नव्हतं. सर्वसामान्य लोकांना माहिती नव्हतंच, पण अगदी तिकडचे पदाधिकारी ऑलिम्पिकमध्ये, पॅरिस ऑलिम्पिकला जे सगळे गेलेले लोक आहेत त्याच्यातही अनेक लोकांनाही माहिती नव्हतं की नेमका काय नियम आहे, कशासाठी तिला अपात्र केलेलं आहे. त्यामुळे ही सगळी बाब जी आहे पूर्णपणे तांत्रिक होती, टेक्निकल सगळा मामला आहे. त्यामुळे तो कळायला, त्या संदर्भात स्पष्टीकरण यायला, त्याचे नियम जाणून घ्यायला, त्या नियमात काय म्हटले, याचा अर्थ काय आहे, हे सगळं समजायला थोडा वेळ जाणं आवश्यक आहे. पण भारतामध्ये काही उतावीळ माणसं असतात, ती टपलेली असतात. असं काय घडलं की पहिलं त्याच्यामध्ये राजकारण शोधायचं. नाही, राजकारण करायला काय हरकत नसते, पण ते असलं तर पाहिजे राजकारण. ज्या गोष्टी नाहीच आहेत त्या दाखवायच्या आणि त्याच्यावरनं स्वतःचा कंड जो आहे तो शमवायचा. ही काही मंडळी जी आहेत, म्हणजे जसं गिधाड असतं की कधी एकदा समोरचा प्राणी मरून पडतोय आणि तो मेल्यावर आपल्याला खाता येते यासाठी तो जसा वाट बघत बसलेला असतो तशी सगळी मंडळी आहेत. आणि हीच स्वतःला विचारवंत म्हणवतात, स्वतःला बुद्धिवंत म्हणवतात, स्वतःला लेखक साहित्यिक म्हणवतात, पुरोगामी म्हणवतात. पण ही अशी टपलेली असतात की कधी एकदा काहीतरी विषय मिळतोय आणि मग त्याचा खरोखर सखोल अभ्यास न करता जेवढी काय त्याच्यामधनं घाण निर्माण करता येईल, गरळ ओकता येईल, हा सगळा प्रयत्न ते करतात. तसाच प्रयत्न विनेश फोगटच्या बाबतीत झाला. मग vinesh phogat जी आहे ती मोदी सरकारमुळे पराभूत झाली, मोदी सरकारने काहीतरी केलं असणार, यामागे षडयंत्र आहे, किंवा vinesh phogat, बजरंग पुनिया, साक्षी मलिक हे जे खेळाडू मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल की या सगळ्या खेळाडूंनी भाजपचे एक नेते आणि कुस्ती महासंघाचे, भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष बृजभूषण शरण सिंह यांच्या विरुद्ध एक आंदोलन केलं होतं लैंगिक शोषणाविरोधामध्ये. तर ते आंदोलन केलेलं असल्यामुळे तिला धडा शिकवण्यासाठी सरकारनेच हे केलेलं आहे किंवा बृजभूषण यांनी काहीतरी या कट कारस्थान केलेलं आहे असं सांगायला सुरुवात केली. म्हणजे किती बिंडोक आरोप आहेत पाय. आणि अर्थात हे बिंडोकपणे केलेले नाही, ते पूर्णपणे प्लॅन करून केलेले असतात की आपल्याला काहीतरी देशामध्ये अशा पद्धतीने असंतोष निर्माण करायचा आहे, वातावरण तयार करायचे, त्याच्यातून चार मतं मिळाली तर मिळाली, बाकी आपण काय लोकांच्या मनात विश्वास निर्माण करू शकत नाही कारण आपली ती योग्यता नाहीच आहे, मग अविश्वास तरी निर्माण करूया म्हणून सगळ्यांचे अगदी जोरदार प्रयत्न सुरू झाले आणि त्याचा हा भाग आहे. आम आदमी पार्टीनेही म्हटलं की विनेश फोगटनेच असं म्हटलं होतं की म्हणे अशा पद्धतीचा प्रयत्न होऊ शकतो, म्हणजे अंतिम फेरीमध्ये ती गेल्यानंतर तिने असं कुठेतरी स्टेटमेंट दिलंय असं स्वतःच मनामध्ये ठरवलं, स्वतःच त्यांना स्वप्नात दिसायला लागलं vinesh phogat, असं त्यांनी स्टेटमेंट दिलं की असं काहीतरी षडयंत्र रचणं रचलं जातंय आणि त्यामुळे ती पराभूत होऊ शकते. आणि मग पराभूत झाली म्हणजे अपात्र झाल्यानंतर लगेच यांना संधी मिळाली की बघा आम्ही म्हणालोच होतो. म्हणजे काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं कटकारस्थान रचायचं, कहाण्या तयार करायच्या, कथा तयार करायच्या आणि त्या सरकारवर त्याचं खापर फोडायचं. मुळातच या घटनेमध्ये सगळ्या तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या स्पष्ट होत्या की तिचं वजन जे आहे ते वाढलेलं होतं, दुसऱ्या दिवशी वजन करण्यात येणार होतं आणि ते वजन करत असताना ते दोन किलो वजन जे तिचं वाढलेलं आहे ते कमी करणं आवश्यक होतं. त्यासाठी त्यांनी सगळ्यांनीच त्यांच्या सपोर्ट स्टाफने प्रयत्न केले. अगदी त्या विनेश फोगटचे केसही कापण्यात आले की जेणेकरून वजन थोडं कमी होईल. सायकलिंग केलं, स्किपिंग केलं, म्हणजे दोरी उड्या वगैरे मारल्या की जेणेकरून तिचं वजन जा, जास्तीत जास्त कमी होईल आणि ते पन्नास किलोपर्यंत येईल. पण ते काही येऊ शकलं नाही, शंभर ग्रॅम ते अधिकच भरलं आणि ती अपात्र ठरली.
हा साधा सुद्धा नियम होता. जागतिक कुस्ती संघटनेचे अध्यक्ष लालोविच यांनी सुद्धा हे सांगितलं की अशा पद्धतीने शंभर ग्रॅम जरी असलं वजन जास्त तरी तो खेळाडू अपात्रच होतो. आणि कुस्ती या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ज्या कुस्तीच्या लढती झाल्या त्याच्यामध्ये इटलीच्या खेळाडूला असंच अपात्र करण्यात आलं होतं. अर्थात ती बाब काय आपल्या समोर आली नाही, कारण ती इटलीची खेळाडू होती, आपल्यापर्यंत ती बाब आली नाही. पण vinesh phogat ठरल्यानंतर फक्त विनेश फोगटलाच जाणीवपूर्वक कट कारस्थान करून तिला अपात्र केलं, अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्यात आलं. पण हा नियम आहे, त्याचं पालन करावं लागतं कठोरपणे, हे कोणी सांगायला तयार नाही. महाराष्ट्रामध्ये तर jayant patil, Amol Kolhe यांनी हे षडयंत्र आहे असा शोध लावला. jayant patil सुद्धा म्हणाले हे सगळं षडयंत्र आहे, जाणीवपूर्वक करण्यात आलेलं आहे, कोणीतरी केलेलं आहे. म्हणजे आपल्याला ना कुस्तीतली माहिती ना त्याच्यामधल्या तांत्रिक बाबींची माहिती, पण उगाच त्याच्या बडबड करायची. कशासाठी बडबड करायची? तर मोदी सरकार कुठेतरी अडचणीत येईल.
फोगाट यांचा परफॉर्मन्स काल परवा आपण जो बघितला तो एवढा उत्तम होता आणि त्यामुळं काय सूत्र हलली, कुठून हलली, कशी हलली, वजन पन्नास शंभर ग्रॅम कसं वाढलं, पुन्हा नवीन एक लाट आपल्या विरोधी होईल असं कुणाला वाटलं का? आणि त्यातून फोगाट यांना त्या स्पर्धेतून बाद कर बाद करण्याचं काही षडयंत्र आहे का, याची खरं म्हणजे अभ्यास करणं, चौकशी करणं आवश्यक आहे. vinesh phogat यांना ऑलिम्पिक खेळून ब्रॉन्झ, सुवर्ण पदक जे काही पदकं ती मिळू शकेल तिथंपर्यंत पोहोचवण्यासाठी मोदी है तो मुमकिन होना चाहिए.
पूरी देश की बहुत आस लगी हुई थी कि कुश्ती में मेडल आएगा. पहली महिला रेसलर थी जो ओलंपिक के फाइनल में पहुंची थी. तो इसमें कई जगह पे ये संदेह जताया जा रहा है कि क्या इसमें कोई षड्यंत्र तो नहीं है. लेकिन एक बात ज़रूर हम कहना चाहेंगे कि vinesh phogat ने अपने खेल से तमाम हिंदुस्तानियों का, भले वो अभी मेडल की रेस से बाहर हो गई हो, लेकिन उन्होंने दिल जीत लिया है. जिस सिस्टम ने उन्हें सड़कों पर रौंदने की कोशिश की, उस सिस्टम के मुंह पे विनेश जी ने अपने खेल से, अपनी मेहनत से तमाचा कस दिया है.
आणि म्हणून मग राज्यसभेमध्ये मोदी सरकारने म्हणजे अर्थात क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी स्पष्टीकरण दिलं की सरकारने काय काय मदत केलेली आहे कुस्तीगिरांना, आणि विनेश फोगटला तर जास्त केलेली आहे मदत. त्यामुळे जे आरोप होत होते की तिने आंदोलनामध्ये भाग घेतला म्हणून तिला अडकवण्याचा प्रयत्न, तिला अपात्र करण्याचा प्रयत्न झाला, तर तिला मदत केलेली आहे ना सरकारने. सत्तर लाख रुपये ऑलिम्पिकसाठी तिच्यावर खर्च केलेला आहे, ती हंगेरीच्या दौऱ्यावर गेली त्याच्यासाठी खर्च आहे, तिच्या स्वतंत्र कोचेससाठी खर्च केलेला आहे, सपोर्ट स्टाफसाठी केलेला आहे, तिच्या आहारासाठी खर्च केलेला आहे.
जर खरोखरच सरकारने ठरवलं असतं ती आंदोलनात उतरलेली आहे सरकारच्या विरोधात तर तिला कोणतीही मदत करायची नाही, तर करता आलं असतं तसं. पण तसं केलेलं नाहीये. उलट सगळ्या प्रकारची मदत केली. तिने म्हटलं त्या पद्धतीने तिची ऑलिम्पिक चाचणी घेतली, ज्या गटात पाहिजे त्या गटामध्ये घेतली, त्यामुळे तिला सगळंच देण्यात आलेलं आहे आणि तिनेही चांगली कामगिरी करून दाखवली. पण अंतिम फेरीमध्ये जे झालं तो तांत्रिक भाग होता. पण इथे मात्र राजकारण करणाऱ्यांना जी उबळ आलेली आहे मोदी विरोधाची ती आपल्याला पाहायला मिळाली. मग त्याच्यातले पॅरिस ऑलिम्पिकमधले भारतीय पथकातले जे डॉक्टर आहेत प्रमुख, ते कसे कोकिळाबेन हॉस्पिटलमधले आहेत आणि कोकिळाबेन हॉस्पिटल जे आहे ते अंबानींचं आहे आणि मुकेश अंबानी यांच्या पत्नी नीता अंबानी या ऑलिम्पिकच्या सदस्य आहेत. म्हणजे त्या आहार तज्ज्ञाने सगळं हे घडवून आणलेलं आहे. सुतावरून कसा स्वर्ग गाठायचा, काही करायचं, कुठलेही कुठेही जोडायचं, कारण आपल्याला आरोप करायला काय जाते, आरोप करणाऱ्याला अक्कल नसतेच. जे आपण पाहतोय रोज सकाळी आपण आरोप केले जात आहेत कशा पद्धतीचे, त्याला ना शेंडा ना बुडखा, आरोप करायचे फक्त आणि त्याच्यावर चर्चा घडवायच्या की तुमच्यावर आरोप झाला, तुम्हाला काय वाटतंय, मग त्यांना काय वाटतंय ते जाऊन परत पहिल्या माणसाला विचारायचं, ह्यांनी तुम्हाला म्हटलेलं आहे. ही पोस्टमनगिरी जी आहे ती चाललेली आहे. तर हेच सगळं राजकारण जे आहे ते करण्याचा असा प्रयत्न झाला. राज्यसभेमध्ये आंदोलनं झाली, राज्यसभेमध्ये सभात्याग करण्याचा प्रयत्न झाला. कशासाठी? तर vinesh phogat पराभूत झाली, अपात्र झाली. आता ती व्यक्ती जी आहे vinesh phogat ही अपात्र का झाली हे सगळं माहिती आहे, पण तरी उगाचच आंदोलन करायचं. यातल्या कोणालाही vinesh phogat काय आहे, तिची काय पूर्व कामगिरी आहे याविषयी एक गोष्टही माहिती नसेल. कदाचित jayant patil, Amol Kolhe यांना विनेश फोगटचा फोटो उद्या दाखवला तर त्यांनाही तो कळणार नाही की vinesh phogat आहे की कोण आहे. म्हणजे इतकं राजकारण जे आहे ते या थराला पोचलेलं आहे. तिकडे हरियाणाचे माजी मुख्यमंत्री भूपिंदर हुड्डा यांनी तर आवाहन केलं की विनेश फोगटला आम्ही राज्यसभा सदस्य करू. त्यावर विनेश फोगटचे काका म्हणजे गीता फोगट आणि बबिता फोगट यांचे वडील महावीर फोगट, ज्याच्यावर दंगला चित्रपट आला, त्यांनी या काँग्रेसला चितपट केलं की माझ्या मुलींना तर त्यांनी चांगली कामगिरी केली, त्यांना कधी तुम्ही विचारलं नाही, त्यांना कधी राज्यसभा सदस्यत्व दिलं नाही, त्यांना अगदी पोलीस उपअधीक्षक करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले तेही तुम्ही देऊ शकला नाहीत, आणि आता राज्यसभेचं सदस्यत्व कोणाला देताय तर विनेश फोगटला. का तर तुम्हाला स्टंटबाजी करायची.
म्हणजे या थराला हे राजकारण गेलेलं आहे. त्या सर्वसामान्य लोकांनी या सगळ्याचा विचार करताना खरोखर त्याच्यामध्ये काय आहे, का विनेश फोगटला अपात्र करण्यात आलं, काय त्याच्या मागची नेमकी कारण आहे ते जाणून घेणं आवश्यक आहे. हे सगळे आरोप करणारे जे आहेत त्यांचं कामच आहे चिखलफेक करणं, कारण त्याच्या पलीकडे ते काय करू शकत नाहीत. जनतेमध्ये जाऊन ते स्वतःला निवडून आणू शकत नाहीत. ते दुसऱ्यावर चिखलफेक करून हा घाणेरडा आहे म्हणून सांगू शकतात, आपण चांगले आहोत हे सांगण्याची त्यांच्यामध्ये हिंमत नाही आणि ते याच्यामध्ये दिसून येतं. म्हणून या विषयाकडे तुम्ही या पद्धतीने पाहिलं पाहिजे, सर्वसामान्यांनी पाहिलं पाहिजे. फेसबुक व्हॉट्सॲपवर येणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सत्य नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे आणि सत्य काय आहे हे काही दिवसांनी उघड होतंच, ते झालेलं आहे आता. त्यामुळे अशी कार्टून काढून टाकणारे, मीम्स करून मीम्स बनवणारे, ग्राफिक्स बनवणारे ह्या सगळ्यांपासून सावध राहणं आवश्यक आहे. आणि सत्य जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत आपल्या मनामध्ये असा कोणताही संभ्रम निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.